जय श्रीराम, हर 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 हर. हात वरती करायचं माऊली, पांडुरंगापर्यंत आवाज गेला पाहिजे. टाळ्यांचा गडगडाट झाला पाहिजे बघा. पांडुरंगाच्या गाभाऱ्यापर्यंत आवाज गेला पाहिजे बघा. हा बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. चला माऊली, असा जयघोष करत करत आपल्याला आनंदवारी परिपूर्ण करायची आहे आपली पंढरीची वारी. चोरांपासून सावध राहा, महिलांनी जरा भोवती पदर गुंडाळलेला ठेवा. चला समोर चला, रस्त्यामध्ये कोणी थांबू नका, सर्वांनी चालत राहायचं आहे. कोणीही उलट्या दिशेने येऊ नका माऊली.
चांदोला करपे या ठिकाणी असतील तरी चालतात, आमच्या बारी ठिकाणी यायचे आहे. आपले नातेवाईक या ठिकाणी थांबलेले आहेत. माऊली कोणीही वाकून नमस्कार करणार नाही. मोबाईलवाले, सेल्फीवाले, मोबाईल सेल्फी काढायचं नाही, चालत राहायचं आहे. चोरापासून सावध राहा. स्वतःचे मोबाईल, दागदागिने, पर्स सांभाळा. लहान मुलांचे हात सोडू नका. वयस्कर इसमाकडे मोबाईल कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा आहे.